जाणार खटाव मानकोटे होणार काय याचे, खादाड कुंपण हे गाफील शेत आहे. या शेताला आता गाफील राहून चालणार नाही. 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर मतदान देऊन प्रभाकरजी घारगे साहेबांना प्रचंड मतांनी विजय करावा अशी या ठिकाणी. अरे, स्वतःची पत्नी व्यासपीठावर बसली असताना भाजल्याची कुत्री म्हणून उल्लेख करावा. अरे, काय लायकी आहे तुमची आणि कुणावर बोलताय तुम्ही? 13 जिल्ह्याचे कलेक्टर धाड दिशी उभे राहतात असं आयुक्त पद भोगणारे आमच्या प्रभाकर देशमुख साहेब, सुसंस्कृत नेतृत्व, त्यांना तुम्ही टीका करताय. अरे, सरकारच्या माध्यमातून कारखाना उभा करून ज्या माळावर कुसळ सुद्धा उगवत नाही तिथं खटाव सारखा कारखाना उभा करणारे प्रभाकरजी घारगे साहेब, त्यांच्यावर तुम्ही टीका करताय. सरकारच्या माध्यमातून गावागावामध्ये पतसंस्था उभ्या केल्या, सोसायट्यांच्या बिल्डिंगा बांधल्या, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करणाऱ्या अशा माणसांवर तुम्ही टीका करता. त्यावेळेस मात्र या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोरांना घरामध्ये आता गप्प बसवत नाही. आमच्या एकीकडे म्हणायचं आमची बहीण लाडकी आहे, 1500 रुपये तिला द्यायचंय. काल कोल्हापुरामध्ये एक खासदार म्हणले, 1500 रुपये घेतलेली लाडकी बहीण जर कुठल्या विरोधकाच्या सभेत दिसली तर सांगा, मी तिचा कार्यक्रम करतो. अरे, कुठल्या राज्यात राहतोय आम्ही? स्त्री म्हणजे मराठ्यांच्या मंदिरातली देवता संबोधणारे छत्रपती शिवाजी महाराज, स्त्रियांसोबत चुकीचं वर्तन करणाऱ्या राज्याच्या पाटलाचा चौरंग करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळे आहोत का आपण? हा विचार कुठेतरी करा. कुठे गेला संस्कार, कुठे गेली संस्कृती या तालुक्याची? 1942च्या आंदोलनामध्ये या इंग्रजांच्या गोळ्या छातीवर घेणाऱ्या परशुराम घारगेंचा खटाव तालुका. अरे, गावागावामध्ये सनदी अधिकारी असणारा हा माण तालुका. या दोन्ही तालुक्यांच्या वाट्याला आलेला दुष्काळ कधी मिटणार आहे? आजच्या या प्रचार दौऱ्यानिमित्त आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असणारे या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्मान्य प्रभाकरजी घारगे साहेब, ज्या माणदेशी मार्दव असणाऱ्या माणसानं या महाराष्ट्राच्या 13 जिल्ह्यांचं आयुक्तपद भोगलं, या राज्याचा एक तृतीयांश भाग, परंतु रिटायरमेंट नंतर या माणदेशी मातीचं मला पान फेडायचंय म्हणून या माणदेशी मातीचा स्वाभिमान जपण्याचं काम करणारे आदरणीय प्रभाकरजी देशमुख साहेब, त्याचबरोबर जिल्हा बँकेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष या भागातील गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणारे, आपल्या उदयोन्मुख नेतृत्वातून या जनतेचा स्वाभिमान जपणारे असे अनिल देसाई साहेब, या जिल्हा परिषदेचं नेतृत्व करणारे आदरणीय नरडे सर, गोंदवलेहून आलेले कट्टे सर आणि आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक धगधगता असे नेतृत्व अनिलजी पवार साहेब, जिल्हाध्यक्ष तानाजीराव देशमुख, तालुका अध्यक्ष दत्तूकाका घारगे आणि उपस्थित असणाऱ्या सर्व शेतकरी कष्टकरी बांधवांनो, आज स्वाभिमानी शेतकरी संघटना गावागावामध्ये शेतकऱ्यांना जाऊन आवाहन करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांकडून प्रश्न येतोय की तुम्ही तर ऊस दरासाठी रस्त्यावर कारखानदारांच्या विरोधात लढताय, मग घारगे साहेबांच्या प्रचारामध्ये तुम्ही कसं दिसताय? त्यावेळेस मात्र अभिमानानं स्वाभिमानानं आम्ही या जनतेला सांगतोय की ज्या ज्या वेळेस आमचा संघर्ष ऊस दरासाठी होतो तो मात्र बांधावरच्या शेतकऱ्याला त्याच्या घामाचा न्याय देण्यासाठी असतो. परंतु या तालुक्यामध्ये जी हुकुमशाही माजलेली आहे, भाव भावामध्ये राहिलेला नाही, गाव गावामध्ये राहिलेलं नाही.